जे नालेसफाई असता केली जाते, ते त्या संदर्भात आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून काय सुरू आहे आता?
चोपडा नगर परिषद स्वच्छता विभागामार्फत मान्सूनपूर्व कामाला अत्यंत वेग आलेला आहे. आपण रत्नावती नदीमधील सर्व काटेरी झाडे झुडपे काढून घेतलेली आहेत. तसेच प्रताप शाळेपासून तर सुंदरगडीपर्यंत म्हणजे काम चालू आहे. सदरचे काम दोन दिवसात आटपून जाईल. त्यानंतर उद्यापासून समजा आपण मेन बाजारपट्ट्याच्या ज्या मोठ्या गटरी आहेत त्या गटरींचा गड तळापासून काढण्याचं काम आपण सुरू करणार आहोत. तसेच उद्यापासूनच आपण तीन ट्रॅक्टर आणि एक जे सी बी अजून भाड्याने लावत असून नदीमध्ये जो गाळ वगैरे आणि हे काटेरी जे झाडे जमा झालेली आहेत ते उचलण्याचं कामही आपण युद्धपातळीवर करून घेणार आहोत.
पावसाळ्यात गटारीचे पाणी रस्त्यांवरून वाहणार नाही याबाबत आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असून आपण त्या दृष्टीने कर्मचाऱ्यांची नियुक्तीसुद्धा केलेली आहे.